लोकांना तुमच्या ध्येयाबद्दल सांगू नका. आपल्याकडे अनेक स्वप्न, उद्दिष्टे आणि ध्येय असतात जी आपण पूर्ण करू इच्छितो, कारण आपण सामाजिक प्राणी आहोत. त्यामुळे आपल्याला आपल्या ध्येयाबद्दल बोलण्याचीही सवय असते. पण कदाचित आता वेळ आली आहे की आपण आपल्या ध्येयाबद्दल इतरांना सांगणे थांबवले पाहिजे. कारण जर आपण आपल्या ध्येयाबद्दल इतरांना सांगितले तर प्रत्यक्षात ते पूर्ण करण्याची शक्यता कमी होते. हे का घडते? दोन हजार नऊ मध्ये झालेल्या एका अभ्यासात एकशे त्रेसष्ट लोकांवर चार वेगवेगळे प्रयोग करण्यात आले. सर्वांना त्यांचे वैयक्तिक ध्येय लिहायला सांगितले. त्यानंतर अर्ध्या लोकांनी त्यांच्या ध्येयाबद्दल खोलीत असलेल्या सर्वांना सांगितले, तर उर्वरित लोकांनी ते गुप्त ठेवले. यानंतर सर्वांना त्यांच्या ध्येयावर पंचेचाळीस मिनिटे काम करण्याची संधी दिली, पण ते कोणत्याही क्षणी थांबू शकत होते. निकाल आश्चर्यकारक होते. जे लोक शांत राहिले त्यांनी सरासरी पंचेचाळीस मिनिटे काम केले आणि जेव्हा त्यांना विचारले गेले तेव्हा त्यांनी प्रामाणिक उत्तर दिले, अजून बरेच काही करायचे आहे. जे लोक त्यांच्या ध्येयाबद्दल सर्वांना सांगत होते त्यांनी फक्त तेहतीस मिनिटे काम केले आणि लवकरच थांबले. पण जेव्हा त्यांना विचारले गेले तेव्हा ते आत्मविश्वासाने म्हणाले की आम्ही जवळपास पूर्ण केले आहे. प्रत्यक्षात मात्र त्यांनी फारसे काम केले नव्हते. याचे कारण काय? शास्त्रज्ञांनी असे निष्कर्ष काढले की जेव्हा आपण आपले ध्येय इतरांना सांगतो तेव्हा आपण आपल्या मनाला वाटते की आपण काहीतरी मोठे साध्य केले आहे. त्यामुळे आपल्या आतून काम करण्याची तीव्र इच्छाशक्ती कमी होते. थोडक्यात, बोलण्यानेच मन काम पूर्ण झाल्याची भावना निर्माण करते. चार प्रकारचे लोक. या अभ्यासावरून असे दिसून आले आहे की लोक चार प्रकारचे असतात. एक, जे कृती करत नाहीत आणि फक्त मोठी मोठी स्वप्ने सांगतात. हे नवीन वर्षाचा ठराव घेणारे लोक असतात. ते मोठमोठ्या गोष्टी सांगतात पण त्यासाठी काही करत नाहीत. दोन, जे कृती करत नाहीत आणि कुणालाही काही सांगत नाहीत. त्यांच्याकडे ध्येय असते पण ते कधीच पूर्ण होत नाही. तीन, जे कृती करतात पण त्याबद्दल सतत बोलत असतात. हे लोक खरोखर काहीतरी करतात पण स्वतःचे कौतुक करत राहतात. त्यामुळे ते अहंकारी वाटतात. चार, जे कृती करतात पण शांत राहतात. हे लोक खरोखर यशस्वी असतात. ते फक्त मेहनत करतात आणि त्यांचे यशच त्यांच्यासाठी बोलते. कोणता प्रकार सर्वात चांगला? जो कृती करतो पण कुणालाही काही सांगत नाही तो सर्वात यशस्वी असतो. कारण लोकांना तुम्ही काय करणार आहात याचे काही घेणे देणे नसते. त्यांना फक्त तुम्ही काय केले तेच महत्वाचे वाटते. मग काय करावे? एक, तुमची ध्येय कोणालाही न सांगता एका डायरीत लिहून ठेवा. दोन, त्यासाठी एक पक्की योजना बनवा. तीन, शांतपणे त्या योजनेनुसार कृती करा. चार, तुमचे यशच तुमच्या मेहनतीची साक्ष देईल. शांततेत मेहनत करा आणि यश तुमच्या वतीने आवाज करेल. धन्यवाद.